रामकृष्ण हरी मित्रांनो, मी हरिभक्तपरायण Nivrutti Maharaj Shelake. आज आपण जात आहोत तीर्थक्षेत्र श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान घोडेगाव, पुणे. श्री हरिश्चंद्र महादेव देवस्थान घोडेगाव अतिशय सुंदर असणारं ते मंदिर आहे. खरं तर हरिश्चंद्र मंदिर हे भगवान सत्य हरिश्चंद्र यांच्याशी संबंधित एक प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामागे असलेली कथा भारतीय पुराणांमध्ये अत्यंत प्रेरणादायक आणि सत्यवचनाच्या मूल्यातील कथा आपण बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी ऐकले असतील, वाचले असतील, पाहिलेही असतील. तसे हरिश्चंद्र मंदिराची ओळख म्हटली तर भारतातील विविध ठिकाणी आपल्याला विशेषतः वाराणसी म्हणजे काशी येथील हरिश्चंद्र घाटावर असलेल्या हरिश्चंद्र मंदिर हे सगळ्यात प्रसिद्ध आहे. तसं पाहिलं तर हा घाट मृतांच्या अंत्यसंस्कारासाठी वापरला जात असे आणि म्हणून तिथे राजा हरिश्चंद्र स्वतः काम करत होते. त्यांच्या अनेक कथा आपण संक्षिप्त स्वरूपात त्या ठिकाणी पाहतो. राजा हरिश्चंद्र हे सूर्यवंशाचे एक अत्यंत धर्मनिष्ठ, सत्यवचनी आणि न्यायप्रिय राजा. त्यांच्या सत्यवचनावरची निष्ठा इतकी दृढ की कोणत्याही परिस्थितीत त्यांनी कधी असत्य भाषण केले नाही. अनेक कथा, त्यामध्ये प्रामुख्यानं जी कथा डोळ्यासमोर पटकन येऊन जाते ती म्हणजे वशिष्ठ आणि विश्वामित्र ऋषींची. त्यांचा वाद व्हावा आणि मग विश्वामित्र ऋषींनी सिद्ध करायचं होतं की जगात असा कोण राजा आहे जो पूर्ण सत्यनिष्ठ आहे, आणि म्हणून ते हरिश्चंद्रांची परीक्षा घेण्याचे ठरवतात. सर्व काही गमवावं लागतं. विश्वामित्र त्यांच्या स्वप्नात येऊन दान मागतात, राजा होकार देतो आणि मग त्यानंतर त्यांना आपलं संपूर्ण राज्य, धन, वस्त्रे सर्व काही दान द्यावं लागतं. खरं तर राजानं प्रथमतः सेवकांना, प्रधानांना सांगितलं की काय जे साडेतीन भार सोनं आहे ते देऊन टाका. आणि मग विश्वामित्रांना सांगावं, माझे मज देशी काय समजून विचार हा मनी कैसा केला, जे रात्री मला स्वप्नात दान दिलंय त्याच्यावर तुझा कुठला अधिकार. आणि मग शेवटी धर्मपालन करण्यासाठी त्यांना पत्नी पुत्रासह काशीला जाऊन चांडाळ म्हणून स्मशानभूमीत काम करावं लागलं. खरं तर हीच त्यांची परमपरीक्षा.
त्यांच्या मुलाचा मृत्यू होतो. पत्नी मुलाला अंत्यसंस्कारासाठी घेऊन येते, पण हरिश्चंद्र तिला अंत्यसंस्कारासाठी शुल्क मागतो. पत्नीवर असलेला धर्मसंकट, पत्नी अंगावरचं वस्त्र काढून देऊ पाहते तरीही राजा नियम मोडत नाही. आणि मग हे सगळं, हा सगळा कथाभाग तुम्ही आम्ही ऐकलेला, हे दृश्य पाहून देव शेवटी प्रसन्न होतात आणि तिथंच परमसत्याचा विजय होतो. देव, ऋषी आणि इंद्र त्यांच्या निष्ठेनं प्रभावित होतात आणि मग त्यांना पुन्हा राज्य, पुत्र, प्रतिष्ठा हे सगळं मिळतं आणि मग ते मृत्यूनंतर स्वर्गात जातात. हा सगळा कथेचा त्या ठिकाणी संक्षिप्त असणारा संदेश आपण ऐकलेला आहे, पाहिलेला आहे. पण आयुष्यामध्ये वाटचाल करत असताना आपल्याला देखील त्या ठिकाणी सत्य आणि धर्माचे पालन कसं करावं, कुठलाही बाका कठीण प्रसंग येऊ द्या, पण त्या प्रसंगामध्ये आपला प्रवास नैतिकतेनं, नीतिमत्तेने जर असेल तर अखेरीस विजय आपलाच होणार आहे. आणि म्हणून हरिश्चंद्रांची कथा आपल्याला सत्य, संयम आणि निस्वार्थ धर्मपालनाचे प्रतीक काय आहे ते खरं तर देऊन जाते. आणि म्हणून आज या मंदिरात येत असताना या मंदिराचं तर महत्त्व समजलंच, पण येथे येणारा भक्त खरं तर सातत्यानं सत्यनिष्ठ राहण्याचा संकल्प करत असावा. मृत्यू व सत्य यांचं प्रतीक असलेलं हे मंदिर अंतिम सत्याची आठवण करून देतं. खूप बरं वाटलं या मंदिरात येत असताना. या तुम्हालाही वेळ भेटला तर काहीतरी येऊन या मंदिरात या देवतेचं खरं तर दर्शन घेऊया. सातत्यानं आपण भीमाशंकरला जात असतो आणि म्हणून भीमाशंकर परिसरात जात असताना हे अतिशय सुंदर असं तीर्थक्षेत्र श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान घोडेगाव पुणे असं असणारे हे मंदिर आहे. येत असताना आपलं सरसे स्वागत खरं तर घोडेगाव परिसरातील सर्वच त्या ठिकाणी मंडळी करत असते. चला पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी एका धार्मिक स्थळाला भेट देत असताना. तोपर्यंत रामकृष्ण हरी.